तुम्ही समाजसेवेचं काम करता, तुमचं अभिनंदन. चार महिन्यावर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, त्याला काही राजकीय वास?
वाणी साहेब, गेल्या वर्षी आपण या ठिकाणी हे हाच उपक्रम राबवलेला आहे. लोकांची अडचण समजून आपण हा उपक्रम राबवलेला आहे. मला वाटतं गेल्या वर्षी तर काही निवडणुका नव्हत्या. मला फक्त जनतेची सेवा करायची आहे. माझी ओळख जी आहे ती सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाही, मला वाटतं ती तीच राहावी अशी माझी स्वामीकडे देखील प्रार्थना आहे.
जर तुम्हाला जिल्हा परिषदला संधी मिळाली तर निवडणूक लढणार की समाजकार्य करणार?
अद्याप तरी तसा काही विचार केलेला नाही. मला फक्त सध्या लोकांच्या मनात स्थान करायचे, ते सामाजिक कार्यातनं स्थान करायचे. मला लोकांचे आशीर्वाद घ्यायचे, स्वामींचे आशीर्वाद घ्यायचे घ्यायचे या पठार भागाच्या जनतेचे आशीर्वाद घ्यायचे.
इकडे
लोकांचा आग्रह झाला तर तुम्ही प्र- सध्या
त्या लोकाग्रहावरती त्यावेळेस विचार करू नक्कीच.
पठार भाग टँकर मुक्त होईल का?
शंभर टक्के व्हायलाच पाहिजे वाणी साहेब. काही दिवसांमध्येच तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. मला असं वाटतं, मला खात्री आहे तो व्हायलाच पाहिजे. शेवटी आज आपण प्रगतीकडे वाटचाल करतोय.